हाय टू फॅमिली. तर कोल्हापुरामध्ये भरपूर पाऊस असल्यामुळे आज मला कॉलेजला जायलासुद्धा मिळालं नाही. कॉलेज जाताच येत ना, इतकं पाऊस आहे की जाता जाता भिजू शकतो माणूस, इतका भरपूर पाऊस आहे कोल्हापुरामध्ये. आणि पंचगंगाची नदी पूर्ण हा भरलेला आहे. आणि सध्या आता मी घरातच आहे, घरातला व्लॉग मी शूटिंग करतोय. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा कसं झोपलं आहे बघा. याला थंडी खूप वाजते माझ्या मनीषाला. हे छान झोपले बघा, हे बघा. अगं उठ ग मनीषा, बघ उठते बघा, कसं झोपले बघा. आहे काय, तर थंडी वाजते खूप म्हणून माझ्या मांडीवर येऊन झोपलंय. आता चहा नाश्ता वगैरे झालेला आहे माझं आणि व्लॉगिंग पण करूया म्हणलं. सकाळचं देवपूजा पण केलो आहे, नेहमी जे करतो डेली रुटीन. तर मित्रांनो, बँकेत आलो होतो आता. आज दुपारचे बरोबर ते 1 वाजले आणि बघा किती पाऊस पडत आहे. अजिबात पाऊस थांबाना. माझा मोबाईल पण भिजलेला आहे पुढच्या साईडचा, कारण अजिबात. आता बघूया वडाप रिक्षा मिळते का नाही, रिक्षातून जाणार घरी, कारण मी येताना मी चालत आलेलो होतं, कारण आता चालत जाऊ शकत नाही, पाऊस पण खूप वाढला आहे.
तर सध्या आम्हाला रिक्षा मिळाला आहे. तिथून आम्ही घरी जाताना बहीण म्हणले की आज मासा फ्राय करूया आणि खूप थंड वातावरण पण आहे आणि मला खूप मासा फ्राय करायची इच्छा झालेली आहे. मी म्हणलो की चला मग कोल्हापुरामध्ये मटण मार्केट आहे, तिथे मिळते, जाऊया चला. तर आम्ही कोल्हापुरातल्या मटण मार्केटला आलो. इथे मच्छी मार्केट पण आहे, इथे मासे विक्रेता भरपूर असतात. इथे मी मासे विक्रेत्याकडे मासे घेणार आहोत, चला. तर मामाने बऱ्याच प्रकारे माशांचे व्हरायटी सांगितलेले आहेत आणि त्यातला भरपूर असं व्हरायटी आहेत आपल्याला पाहायला मिळते. भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे आपल्याला मासे इथे पाहायला मिळतात. त्यातला मी 1-1.5 किलो मासा घेतलेला आहे फ्राय करण्यासाठी. मग तिथून आम्ही घरी निघालो. घरी जाताना पाऊस अजून जास्त वाढलेला आहे, तुम्ही पाहू शकताय भरपूर पाऊस वाढला आणि रिक्षामध्ये सुद्धा पाऊस येत होता, पाणी आणि अंग पूर्ण असं भिजून गेलं घरी जाईपर्यंत. तर आम्ही लवकर घरी जाणार आहेत.
काय ग, मसाला झाला का नाही?
नाही, अजून व्हायचं आहे.
किती वेळ लागणार आहे आता?
झालं, एक 20 मिनिट लागणार.
लवकर आवर, बघूया आता मसाला काय करतेस तू. मला माशाचं फ्राय करायचं आहे.
झालं मस्त.
तर हे बघा मित्रांनो, हा मासा हा पूर्ण स्वच्छ करून घेतलेला आहे एका पातेल्यामध्ये. आता मम्मी बनवत आहे, बघूया कसं बनवते मम्मी.
तर मम्मीने एकदम चांगल्या प्रकारे मासा हा 2 ते 3 वेळा स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 ते 4 लिंबू हा पिळायचा आहे, म्हणजे जे मासाला चवीला येतो तळताना, तुम्ही पाहू शकताय. आणि त्यामध्ये थोडा हळद पण घालणार आहेत. बघूया आपण मम्मी काय काय रेसिपी दाखवणार आहे. मासे फ्राय होण्याआधीच आम्हाला तोंडामध्ये पाणी सुटलं होतं की मम्मी कसे करते बघूया. आम्हाला वेध लागला होता की मम्मी कशा प्रकारे हा मासाचे फ्राय करत असतो. तर यामध्ये 1 ते 1.5 चम्मच हा हळद घातलेला आहे आणि त्यावर चटणीचे कूट पण घातलं जातं आणि त्यामध्ये परत लिंबू हा पिळतोय. तर मासे स्वच्छ धुवून घेतल्यावर 2 लिंबू पिळायचा असतो आणि हळद किंवा वरचा मसाला घातल्यावर 2 लिंबू पिळायचा असतो, म्हणजे ते बरोबर मॅरिनेट होतो. आणि आम्हाला तिखट कमी लागतो म्हणल्यावर मम्मीने फक्त 2 चम्मच हा चटणीचा कूट टाकलाय. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही थोडं टाकू शकताय, म्हणजे माणसांच्या आवडीनुसार असतोय. आम्हाला चटणी हा कमीच लागतोय, तिखट जास्त आम्ही खात नाहीत. आणि अशा प्रकारे मस्तपैकी मम्मीनं यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे वरून. मीठ हा फक्त 1.5 चमचा घातला आहे.
त्यानंतर चिकन 65चा मसाला हा त्यामध्ये ॲड करायचा असतो 2 ते 2.5 चमचा. तर यामध्ये चिकन 65चा मसाला ॲड करत आहे मम्मी. तर ॲड केल्यावर हा पूर्ण कालवून घ्यायचा असतो, म्हणजे मिक्स करायचा असतो. असं पूर्ण प्रकारे हा घातलेला आहे चिकन 65चा मसाला. तर त्यामध्ये मम्मीने सर्व प्रकारचे मसाला घातलेला आहे. आता ते पूर्ण आपल्याला मिक्सिंग करून घ्यायचं आहे, मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर मम्मी हा पूर्ण प्रकारचे मॅरिनेट करून घेत आहे, म्हणजे तळताना काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे पूर्ण चांगला 5 ते 10 मिनिट आपल्याला हा पूर्ण मिक्सिंग करून घ्यायचा असतो, म्हणजे माशामध्ये हा मसाला चांगल्या प्रकारे जात असतो. तर मम्मीने तवा घेतलेला आहे, तवा हा गॅसवर ठेवला आहे. तवा जरा गरम झाल्यावर त्यावर आपल्याला हवं तेव्हा तेल टाकायचं असतो. तेल त्यावर टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर असा हळूवारपणे जे मिक्सिंग केलेला असते मासा, तो मासा हा तेलावर सोडायचा असतो. तर अशा प्रकारे हा तव्यावर मासा हा भाजत आहे मम्मी. एक एक जण कढईमध्ये सुद्धा भाजतात, पण आम्ही तव्यावर भाजतो, लगेच लक्षात पटकन होऊन जातात. तर माशाचे फ्राय तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.